नमस्कार मित्रांनो मित्रांनो महिलांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. बऱ्याचपैकी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता हा मिळाला सुद्धा आहे. काही उर्वरित महिलांना येत्या दोन ते तीन तासामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, ही महायुती सरकारने मोठी महिलांसाठी खुशखबर दिलेली आहे. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, महिलांसाठी मोठी खुशखबर, मुख्यमंत्र्यांनी दिली लाडकी बहिणींना खुशखबर. लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी माहिती दिली आहे. या योजनेचा हप्ता मिळणार, अधिवेशन संपताच डिसेंबरमध्येच पैसे जमा होतील अशी माहिती फडणवीस यांनी दिली आहे. तसेच खोटी कागदपत्रे सादर करून लाभ घेणाऱ्या महिलांना यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे त्या महिलांकडून वसुली होईल. राज्यात स्थापन झालेले महायुतीचे सरकार काय निर्णय घेते आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी खात्यात टाकणार आहे याकडे सर्व बहिणींचे लक्ष लागले होते. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे, अधिवेशन संपताच पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार असल्याची चर्चा होत होती. यावर फडणवीस म्हणाले की ज्यांनी खोटी कागदपत्रे देऊन लाभ घेतला आहे त्यांना यापुढे तो लाभ घेता येणार नाही. पात्र असलेल्याच महिलांना लाभ मिळणार आहे. फडणवीस म्हणाले, जी आश्वासने दिली आहेत, ज्या योजना सुरू केल्या आहेत त्यातील सर्व आश्वासन पूर्ण करू. कोणतीही योजना बंद करणार नाही. लाडकी बहीण या योजनेला कुठलाही नवीन निकष लावणार नाही. अधिवेशन संपताच लाडक्या बहिणीचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत, अशी माहिती फडणवीस यांनी दिली होती. तर मित्रांनो, आता लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर आहे. महिलांच्या खात्यामध्ये हे एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.